पत्रकार परिशत लेना था, कशा प्रकारे आ, मी ताकाला जाऊन घडा लपवणाऱ्यातला नाही परवा निवडणूक आहे निवडणुकीच्या आधी सत्य लोकांपर्यंत जे यांनी अफवेच्या माध्यमातून खोटं पसरवलंय ते सत्य लोकांपर्यंत यावं म्हणून मी पत्रकार परिषद घेतलेली आहे कारण की यांचा जो अजेंडा होता अक्षय शिंदेला मारून टाकण्याचा तो फक्त आणि फक्त राजकीय फायदा घेण्यासाठी गेलेला होता आणि तो त्यांचा मनसुबा पुरा होऊ नये म्हणून मी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि सत्य लोकांपर्यंत सांगितलेला आहे यांची केस पण ह्या दोघी पण ज्या आहेत आता आपल्यासारख्या महाराष्ट्रामध्ये चालेल लाडकी बहीण लाडकी बहीण खऱ्या लाडक्या बहिणींची खरी परिस्थिती काय आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या दोन्ही लाडक्या बहिणींना मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे कारण की त्यांची वस्तुस्थिती तुम्ही समजून घ्या काय आहे आणि हे सरकार घाबरवूनच सगळ्या गोष्टी करत आहे तुम्ही जर आम्हाला मतदान एक दिलं आम्ही सरकारमध्ये नाही आलो है। तर दीड हजार रुपये गेले ही अशी परिस्थिती आहे तर माझ्या लाडक्या बहिणींनी हा विचार करावा मी तुमच्या चॅनलमधून त्यांना प्रश्न विचारतोय की तुम्हाला इज्जत पाहिजे इज्जतीचं जगणं पाहिजे का सरकारची दया पाहिजे सरकारचा मजबुरी तुमच्या मजबुरीचा सरकार जे फायदा घेत आहे ते तुम्ही घेऊन देणार आहात का जाहिरात ही सुद्धा टी व्ही दिसतात की तुम्ही आता म्हणालात की महाविकास महायुती आहे तरच आपली लाडकी लाडकी बहिणीची जे पैसे आहेत ते आहेत कुठेतरी सरकार ह्या माध्यमातून त्यांचा निवड जो अजेंडा आहे की पैशाचा लालच देऊन वोट घेत कुठंतरी हे ह्यातून सत्य होते आहे का आता तुम्ही बघितलं दोन हजार पंधरापासून पासून आतापर्यंत यांचा जो वैधानिक अधिकार चार एकर जमिनीचा होता यांचा मुलगा मेला म्हणून यांना एक शासकीय नोकरी मिळण्याचा यांचा जो कायदेशीर कायदेशीर अधिकार होता पेन्शन मिळण्याचा अधिकार होता तो डावलल्यामुळं यांच्या दुसऱ्या पोराने पण आत्महत्या केली ह्या बाईला आता कोणच नाही फक्त दोन मुली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या दिलेल्या घरी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळ्या गोष्टी अशा एक नाही अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत महाराष्ट्रातल्या त्यांचं दुखणं झाकण्यासाठी ते वर येऊ नये लोक उद्रेक करू नये म्हणून हे दीड हजार रुपयाचं पिटकुल सोडून दिलं म्हणजे जे हक्क आहे पार्लमेंटने दिलेले ते द्यायचे नाही पण लालच द्यायची दे दीड हजार रुपयाची पहिली साड्यांची जशी लालच दिली जात होती निवडणुकीत आता दीड हजाराची डायरेक्ट कायदेशीर लालच ही सरकारने दिलेली आहे कुठेतरी माणुसकीच्या अधिकाराने तुम्ही या दोघींनाही मदत करताय त्यामुळं कशा येतात काय बघताय तुम्ही एक माणूस म्हणून या दोघींकडे माझ्या दोघी बहिणी आहेत मला नैसर्गिक बहीण नाही मी जिथे बहीण म्हटलं तिथे विषय संपला आहे मी यांना शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे मी अशा सगळ्या या माझ्या फक्त बोलण्यापुरत्या लाडक्या बहिणीने कर्तृत्ववादी लाडक्या बहिणी आहेत आणि सरकार जसा तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशातून या लाडक्या बहिणीने दीड हजार देतं आहे तसं मी माझ्या कष्टाच्या गामाच्या बुद्धीच्या सकसोटीवरती यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल तुमच्या आणि माझ्या टॅक्सच्या पैशातून स्वतःची कॉलर टाईट दीड हजार रुपये देऊन करणार नाही हे माझ्या तत्वात माझ्या महापुरुषांनी बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांनी मला शिकवलेलं नाही एक लक्षात ठेवा पद्धतीचं समजून घ्या त्या मुली ज्या आहेत मला पण दहा महिन्याची मुलगी आहे त्या मुलीच्या आई वडील कोणतेही आई वडील स्वतःच्या मुलींची इज्जत चवाट्यावर मांडणार नाही नक्कीच काहीतरी घडलंय ह्या मताशी मी आहे परंतु एवढंही मी ठामपणे सांगतोय की अक्षय शिंदेचे जे पुरावे मी पाहिले एक कायद्याचा अभ्यासक म्हणून त्याला गुन्हेगार ठरविण्या इतपत तो त्यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जर केस चालली असती तर मला माहीत नाही काय निर्णय आला असता परंतु ती केस इतकी कमकुवत होती याला बळीचा बकरा बनवला आहे त्याच्यामध्ये एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो मग जात आहे का जो मेन गुन्हेगार आहे त्याला तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे जर अक्षय शिंदे गुन्हेगार आहे आपण थोड्या वेळासाठी जर म्हटलं आणि अक्षय शिंदे तुम्हाला वाटतं का ह्या बाई पोलिसांवरती दबाव टाकू शकतील का माझ्या मुलावर एफ आय आर दाखल करू नका डॉक्टरवरती दबाव टाकू शकतील की पोरींची स्पस्टा, स्पस्टा त्या मुलींची मेडिकल लवकर करू नका अशी परिस्थिती आहे नाही म्हणून मला हे स्पष्ट स्पष्ट त्याच्यात दिसतंय की जर अक्षय शिंदे आहे थोड्या वेळासाठी जर आपण गृहीत धरलं तर त्याला कायदेशीर शिक्षेपासून वाचविण्यासाठी ह्या गुन्हा दाखल करण्यास विलंब लावणे त्या मुलींची मेडिकल न होणे त्याचबरोबर ते फुटे शाळेतले गायब होणे या सगळ्या गोष्टी ज्यांची जबाबदारी होती जबाबदार होते मग त्यांच्या विरोधामध्ये सरकारने तसे कठोर कलम लावून त्यांच्या जामिनाला खालच्या कोर्टात का विरोध केला नाही याचाच अर्थ हे की या देशामध्ये संडास साफ करणारा सॉफ्ट टार्गेट आहे ही लढाई संडास साफ करण्याविरुद्ध रा टॉपचे राजकारणी आहे आणि आम्ही संडास साफ करणारा जेवढा अधिकार आहे तो बाबासाहेबांनी पण तितकाच अधिकार दिला जेवढा आडाणीच्या अंबानीच्या पोराला दिला आहे आम्ही शेवटपर्यंत कायद्याच्या चौकटीत राहण्याचा मुकाबला करू त्याच्या पाठीमागे जे संशयित लोक होते त्यांना ज्या पद्धतीने ते होते त्याच्यानंतर त्यांची अटक आणि त्याच्याच पद्धतीने तितक्याच लोक त्यांची सुटका एक लक्षात घ्या हा जो एन्काउंटर झाला आणि हा सगळा जो बनाव केला त्याचा एन्काउंटर होणे टायमिंग समजून घ्या एन्काउंटर ज्या दिवशी चार्जशीट दाखल होते अक्षय शिंदेच्या विरोधात रेपची रजिस्टर होते त्याच दिवशी त्याचा एन्काउंटर होतो नंतर लगेच हायकोर्टातून बेल रिजेक्ट होतो त्याच आरोपींना लगेच ते पोलीस अटक करतात आणि दुसऱ्या दिवस जामीन पण होतो याचा एन्काउंटर करण्याचीच वाट बघत होते की काय अशी संशयाला वाव आहे याचा एन्काउंटर झाला हा मेन मेन आरोपी मिळाला आणि त्याच्यानंतर यांनी अटक केली आणि ते बेलवर पण सुटले याच्यातून पण मग असं म्हटलं जाते की त्याच्या ता लहान मुली होत्या त्या कशाला खोटं बोलतील असं ता पण म्हटलं जाते त्यांनी नाव घेतलं एक लक्षात घ्या तुम्ही कोणी एफ आर वाचली मला नाही वाटत कोणी वाचली असेल मी वाचलेली आहे एफ आय आरमध्ये मध्ये काठीवाला दादा म्हटले आता अक्षय शिंदे जो आहे आता मला सांगा संडास साफ करताना काय हत्यार वापरतो आपण काय वापरतो संडा साफ करताना खराटा, खराटा किंवा ब्रश बरोबर पोलिसांनी जप्त काय केला माहिती आहे का दांडा असलेला खराटा जो रडवरती ते वापरतात ना मला सांगा मग तो खरोखर काठीवाला दादा आहे का हा मला तुम्हाला प्रश्न आहे मुद्देमाल जप्त काय दांडावाला कराटा म्हणजे पोरींना दोन्ही पण केलं पोलिसांनी बघा पुरावे कसे रचले जातात आणखीन एक गोष्ट की जे अक्षय शिंदे तिथे फक्त पंधरा दिवसच झाले होते त्या शाळेमध्ये जाऊन आणि अशाच प्रकारचे कृत्य आणखीन काही मुलींसोबत झालेल्या अशा घटना घडलेल्या आहेत आधी सुद्धा त्याच्यावर पोलिसांनी काय कारवाई केली की त्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती बघा याच्यामध्ये दोन एफ आय आर अक्षय शिंदेवरती दाखल केलेले आहेत दोन्ही एफ आय आरमध्ये चार्जशीट गेलेली आहे परंतु अनेक काय पुरावे ही मला सगळी ऐकिव माहिती आहे त्या शाळेमध्ये असं असं घडलं आहे आज काही लोक त्याच्यामध्ये काही लोक इंटरव्ह्युन करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी मला ऐकिव माहिती आहे आमच्याच केसमध्ये आणि थोड्या दिवसाने या गोष्टीचा उलगडा होईल आणि मला शंभर टक्के खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांनी माझं हे स्पष्ट मत आहे इट इज अ कोल्ड ब्लडेड मर्डर त्याला मारून टाकलेलं आहे त्या त्याचा जीव काय तडफडत असेल त्यावेळेस त्याला मारला आणि मला समजत नाही जर हे फक्त कायद्याच्या चौकटीत बसून ही झुंडशाही आहे म्हणजे राजकारण्यांनीच त्याचा पोलिसांचा सत्तेचा वापर करून मर्डर करायचा हे ॲडमिनिस्ट्रेशनचा वापर करायचा आणि त्यांच्या संघटनात्मक ताकद राजकीय पक्षाची त्याला बदनामी करायसाठी वापरायची हे सगळं लोकांना आता समजतं आहे हे आज अक्षय शिंदेसोबत घडलं आहे यांच्या बनसोड्यांच्या आईच्या मुलासोबत घडलं आहे उद्या माझ्या खेड्यामध्ये पण असं घडू नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी पत्रकारांनी वकिलांची पण जबाबदारी आहे आपण आता स्टेप्स उचलल्या पाहिजेत